रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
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 परमार्थ करणाऱ्या लोकांनी या चार गोष्टींकडे लक्ष द्यावा. बाळे खलभव चोर जुवारा, जे लंपट परधन परदारा, मानुय मातु पितु नय देवा, साधुन सन करवा वै सेवा. जिनके यह आचरण भवानी, ते जाने सब निशिचर प्राणी. हे राक्षस आहेत. बाकी मोठे दातवाले आणि मोठ्या लंकेत राहणारे ते नाही बरं का, हेच राक्षस आहेत. हेच व्याख्या आहे. कोणते? जे दुसऱ्याच्या धनावर नजर ठेवतात ते, ज्याचं खातात त्या त्यावरच उलटतात ते दुसरे खल. खल कोणाला म्हणावते? बाळे खल बहु चोर जुवारा. जे कायम चोरी करतात, जे कायम पत्ते कुटतात, जे जे लंपट परधन, मानुई मातू पितू नय देवा. हे सर्व राक्षस. म्हणून या राक्षसांच्यासाठी परमात्मा प्रतिज्ञा करतात. बाळयसूर
आधाम आधाम अभिमानी, बाळै असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध
तेरा हरहि कृपा निधि सजन तेरा.
श्रीराम
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
म्हणून असे राक्षस. आणि भगवान परमात्मा कोणासाठी अवतार घेतात हे पुन्हा दाखवलंय. राक्षसांना तारून मारण्यासाठी घेतात, पण पुन्हा विप्रसंत सुरसंत नाही शब्द ऐका बरं का. हे पोरियो बघा रे, विप्रसंत सुरसंत नाही लीन मनुज अवतार, निजेच्छा निर्मित तनो माया गुण गोपार. समजते तुम्हाला? हा, मला पेन मला याद नाही राहिलं.
ऐका बरं, आयोजक मंडळी, कार्यकर्ता मंडळी, सप्ताहाच्या कमिटीची मंडळी, कमिटी नाही जे अख्खं गाव सप्ताह. पण ऐका, विप्र धेनू सूर संत यांच्यासाठी, पुन्हा पहा, विप्र धेनू सूर संत हित लीन मनुज अवतार. कोणता अवतार? मनुष्याचा अवतार धारण केला. निज इच्छा निर्मित तनू. आता तुमचं माझं शरीर देवाच्या इच्छेने बनतं. वाकडा असेल, नकटा असेल, काळा असेल, ठेंगणा असेल, उंच असेल, गोरा असेल, व्यवस्थित असेल, नसेल, हे सर्व देवाच्या इच्छेने बनतं. हा बरं का? पण परमात्म्याचं कसं आहे, निज इच्छा, स्वतःच्या इच्छेने निर्मित तनू. आणि ते आपलं जे तनू आहे ते मायाधीन आहे, पण माया गुण गोपार. हा, हे परमात्म्याचं शरीर मायेला माया त्याच्यावर प्रभाव टाकू शकत नाही, कारण माया त्याची दासी. आणि असं शरीर धारण केलं आणि भगवान राम इतके सुंदर रांगू लागले, इतका आनंद लुटू लागले. हा आईला आनंद. ठुमक ठुमक
ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, वाजत पैजनिया, ठुमक चलत रामचंद्र.
आहा
ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया, चलत रामचंद्र।
खिलक खिलक उठत दाय, गिरत भूमि लट पटाय। खिलक खिलक उठत दाय, गिरत भूमि लट पटाय। दाय माय गोद लेत दशरथ की रनिया, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, बाजत पैजनिया, ठुमक चलत रामचंद्र.
ठुमक चलत रामचंद्र. जेव्हा दात खेचून वाजवलं जातं, समजून घेणे प्रॅक्टिस चालू आहे. ठुमक चलत रामचंद्र बाजे पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र. हे खूप हे खूप ताल असतात बरं. आपले एकच यस तुमले साधा ठेका. कोणता साधा ठेका कशाला म्हणतात?
आणि या साधा टेकात ठुमका चालता रामचंद्रा असं चालत का? तुझं चालतच नाही. तुम्हाला तुझा एकच टेक आहे, आकाजीना भाऊ मना पाड मागय्या, बस. तुम्हाला लग्नाचा गाणा बी त्याच, मरणना स्वर बी तोच. पण इथं भजनात म्हणून माझ्या ग्रामीण भागातील जेवढे भजने असतात ना, त्यांच्यासाठी दोन आळंदीतले लेकर प्रत्येक गावात पाहिजे. आणि त्या प्रत्येक लेकरांना गावच्या भजनी मंडळीने पण ते लेकरांनी सुद्धा आळंदीला जाऊन नुसत्या भाकरी मोडू नये, त्या लेकरांनी संगीतातला पूर्ण अनुभव घ्यावा. माझ्या या गावची भजनी मंडळीकडे आहो, त्या आबांचं काय वय आहे का? सत्तरच्या एक्क्याऐंशीच्या जवळपास असलेले म्हातारे व्यक्ती, पण या वयात सुद्धा त्या व्यक्तीचं पाठांतर किती, पाठ किती करतात. फक्त त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ते भजन करायला लागले तेव्हा त्यांना स्वराचं मार्गदर्शन करण्याचा अभाव झाला, नाहीतर किती गोड. तुमच्या गावात ते भालेकर बंधू आहेत दोन्ही, एक मृदंग वाजवतात आणि एक पेटी वाजवतात. त्यांना मी चाळीस गावमध्ये पाहिलं सरांना, इतकी सुंदर पेटी वाजवत होते. आपण त्या दिवशी किल्ला काल्याच तुकोबारायांच्या बीज निमित्ताने रात्रीला आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा याच्या या अभंगावर कीर्तन करत होतो. त्या सरांना पाहिलं, ते माझ्यासोबत असलेले सर्व ही मंडळी म्हणत होती की महाराज आमच्या गावचे या मनोजच्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण रात्री कीर्तन ठेवलं, पण पाऊस झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कीर्तन केलं तर ते पखवाज वाजवणारे सुद्धा भालेकरच होते असं मला वाटतं की नाही. पण काय होतं, जी मंडळी गुणवान असते त्यांना आपण सन्मान देत नाही, दुसरा बिगर गुणना भाला असले म्हणून सन्मान देत जा फार, नाही तर तुमचं गाव खरंच सुंदर आहे गुणवानांच्या बाबतीत, प्रेमाच्या बाबतीत. आमच्या ड्रायव्हरचं ते वाक्य तर माझं खरंच पाठ झालं. तो भाऊ जरी आरावाले होईल पण तो भाऊ भलतं गोड वाक्य बोलूया, कधी कधी भलता बोलस तो, पण जवळच बोलस एखादं चांगलंच बोलस. काय बोलणार आहे गावनं इथलं प्रेम कोणतंच गाव देत नाही बाबा, पण आहे गावनं इथला त्रास बी कोणतंच द्यावा आणि म्हणे हो म्हणा बाबा. म्हटलं यांना अंगमा गाव घुसलं का कोणतं तरी भूत घुसलं का या गावना मेढ्या घुसी घ्या काय माहित. तो भाऊ आठे नाही म्हणून त्यांना सांगितलं. तो जर आठे राहता ना बॉय बाबा तुम्ही बी आपण असं करू का <laughs> माझी सांगू नाही बरोबर मी काय सांगत. माझा विषय वेगळा आहे. भगवान राम रंग रांगतायत पण कृष्णासारखे रांगणं नाही. कृष्णाचं रांगणं लय गोड आहे. थोडे पाच एक मिनिटं घेऊ का? आज किती वाजेपर्यंत कथा करायची आपण? हा
साडे अकरा.
या वा म्हणा दादा, आजच येईल होते बरं या एक वाला. वा वा वा, गोड काय काय असं नाही, एक तर एक म्हणजे अर्धा तास करू आपण कथा अजून ना, अर्धा तास. वा वा. भगवान कृष्णाचं बालपण फार सुंदर आहे. बालपणाला कंटाळल्याच गोपी असं नाही, पण बालपणाचं वर्णन करतात त्या गोपी. कृष्णाचं हसणं सुद्धा वर्णन, गाणं सुद्धा वर्णन, नाचणं सुद्धा वर्णन, रांगणं सुद्धा वर्णन, माती खाणं सुद्धा वर्णन. तसं भगवान रामांचं नाहीये. भगवान राम मर्यादित आहेत, मर्यादा आहे त्यांची. हा, इकडे साऱ्या गवळणी अवघ्या मिळोनी गवळणी येती नंदाच्या अंगणी.
हो अवघ्या मिळून गवळणी येते नंदाचे अंगणी.
जातो आम्ही गोकुळ सोडून अमुच्या सुना घेऊन.
जातो आम्ही गोकुळ सोडून आमुच्या सुना घेऊन.
एक बाई आमासी पावेना, एक बाई आमासी पावेना,
यशोदे बाळ तुझा कान्हा कुठवर सोसू धिंगाणा. यशोदे बाळ तुझा कान्हा कुठवर सोसू धिंगाणा.
त्याच्या धिंगाणाला कंटाळल्या त्या. दुसरी आली धावत याने ग बाई, हा धिंगाणा नाही तर काय. तिसरी आली धावोनी याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोईची गाठ देवोनी कोण सुटेना. यशोदे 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 बाळ तुझा ताना कुठवरी सोसू धिंगाणा.
यशोदे बाळ तुझा कान्हा कुठवर सोसू धिंगाणा.
त्याचं रांगणं एकदम गोड आहे. म्हणून लहान मुलगा जर जास्त खोडकर असेल त्याला रामासारखं म्हणत नाही, त्याला कशासारखं म्हणतात? कोणासारखं आहे? आमचं लेकरू, आमचं नातू कसं आहे? कृष्णा सारखा आहे. रामासारखं कोणी म्हणत नाही. आणि तो कृष्णासारखा आहे, कृष्णासारखा आहे म्हणून तो भविष्यामध्ये कितला तरी कृष्ण वरस मग. माझे बाळ. तुम्ही उभे राहाल का थोडस? हे गवळण नाचूनच घेऊ.